नमस्कार, मी दिलीप भगवान जगताप, आरोग्य विस्तार अधिकारी, पंचायत समिती दौंड. या तुकाराम महाराज पालखी सोहळ्यामध्ये सुमारे वीस वर्षापासून मी पालखी सोहळ्यामध्ये पाणी पुरवठा, स्वच्छता याबाबतचं काम पाहत आलेलं आहे. वारकरी संप्रदायाची पताका जगभर प्रसारित करण्यासाठी देहूकर परिवार असेल किंवा शासन असेल, दोघांच्या समन्वयाने सर्व वारकऱ्यांना सोयीसुविधा पुरवण्याचं काम शासन करत असतं आणि शासन आणि वारकरी किंवा ह्यांचं मध्यस्थ समन्वयाचं काम मी स्वतः पाहत आलेलो आहे. वीस वर्षापूर्वी अशी परिस्थिती नसायची, त्यावेळेसचा स सोहळा कमी प्रमाणात असायचा, त्यामुळे त्यावेळेस एवढी अडचण असायची नाही. आता सोहळा वाढत चालल्यामुळं प्रशासनावरती पण एक प्रकारचा ताण येतो आणि मग दरवर्षी प्रशासन यासाठी सोयी सुविधा पुरवत असतं. जसं उघड्यावर शौचाचं प्रमाण जास्त होतं, तर आत्ता मागील कित्येक वर्षापासून सार्वजनिक शौचालय उपलब्ध करून ती सोय करतात. आणि यावर्षी पाहत असाल आपण की एक भव्यदिव्य टेंट स्वरूपात उभ उपलब्ध केलेला आहे. म्हणजे ऊन वारा पावसापासून वारकऱ्यांचं हे संरक्षण करण्यासाठी एवढं मोठं टेंट पण शासनाने केलेलं आहे. यामध्ये जे काही वैद्यकीय पथक असतं आमच्या सोहळ्यासोबत, ते वैद्यकीय पथक अहोरात्र ह्या वारकऱ्यांसोबत औषधोपचार आणि संदर्भ सेवा द्यायचं काम करतं. मग एखाद्याला खूप गंभीर आजार झाला आणि त्याला पुढं कुठं संदर्भ करायचा असेल तर आमच्या ह्या ॲम्ब्युलन्स त्यांना वारकऱ्यांना संदर्भित करतात. वारकऱ्यांचे जर या काळामध्ये जर काही मृत्यू झाले अधिकृत, तर त्याची नोंद आपल्या शासन दरबारी केली जाते आणि शासनामार्फतही त्यांना सानुग्रह अनुदान दिलं जातं. यासाठी सुद्धा आम्ही म्हणजे आमचं हे वैद्यकीय पथक सतत प्रयत्नशील असतं. ज्या पद्धतीने पुणे शहर किंवा पिंपरीमध्ये शुद्ध पाणी पुरवठा केला जातो, तोच पाणी पुरवठा पंढरपूरपर्यंत वारकऱ्यांना शुद्ध मिळावा याच्यासाठी आम्ही हा प्रयत्न करतो. पुणे ते पंढरपूर सुमारे पन्नास ठिकाणी सार्वजनिक व खाजगी जे काही पाणी पुरवठ्याच्या उद्भवाच्या विहिरी आहेत त्याचं शुद्धीकरण आणि ह्या बाबतीत पाण्याचं शुद्ध पाण्याची जर काळजी घेतली तर आरोग्याची काळजी होते, कारण पाण्यापासून दूषित पाण्यापासून सत्तर ते ऐंशी टक्के आजार होत असतात. म्हणून वारी जर सुकर व्हायची असेल तर चांगलं पाणी ज पिणं हे अपेक्षित असतं. त्या पद्धतीने शुद्ध पाणी पुरवठा, ॲम्ब्युलन्सचे वैद्यकीय उपचार, संदर्भ सेवा या पद्धतीने शासन वारकऱ्यांसाठी सोयीसुविधा पुरवत असतं. धन्यवाद.